इरई नदी ही चंद्रपूर शहराला 9 किलोमीटर समांतर वाहते. चंद्रपूर शहर ते वर्धा नदी संगमपर्यंतच्या 17 किलोमीटर नदीपात्रातील वाढलेली झाडे, झुडुपे आणि गाळ काढून नदीपात्राचे खोलीकरण आणि रुंदीकरण करणे तसेच इरई नदीपात्राची पुरवहन क्षमता वाढवणे यासाठी नदी पुनरुज्जीवन अभियान हाती घेण्यात आले आहे. हे अभियान लोकचळवळीच्या स्वरूपात यशस्वी करण्यासाठी सर्वांनी यात आपले योगदान द्यावे, असे आवाहन राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. अशोक उईके यांनी केले. इरई नदी पुनरुज्जीवन अभियान जिल्हा प्रशासनाने हाती घेतले आहे. या अभियानाचा शुभारंभ 25 एप्रिल रोजी होणार आहे. इरई नदी खोलीकरण लोकचळवळ होण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी, जिल्ह्यातील सामाजिक संघटना व सामान्य नागरिकांनी यात हिरिरीने भाग घेऊन आपले योगदान द्यावे. हे अभियान आपले आहे असे प्रत्येकाला वाटले पाहिजे. त्यासाठी प्रशासनाने योग्य नियोजन करावे. नदीकाठावरील जागेवर असलेल्या वस्त्यांमध्ये तसेच खाली भूखंडावर यापुढे कोणतेही बांधकाम होणार नाही यासाठी प्रभावी धोरण आखून त्याची अंमलबजावणी करावी. तसेच सध्यास्थितीत नदीकाठावर असलेल्या अतिक्रमणाबाबत योग्य उपाययोजना कराव्यात, अशा सूचना पालकमंत्री डॉ. अशोक उईके यांनी दिल्यात.